प्रभाग क्रमांक नऊ मधील उमेदवारांनी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून वंदन करून प्रचाराचा शुभारंभ केला. चांदवड नगर परिषद सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक येथील प्रभाग क्रमांक नऊ मधून अनुसूचित जाती प्रवर्ग म्हणून मंगेश केदारे व सर्वसाधारण महिलामधून सय्यद सदफ साजिद हे दोन्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून उमेदवारी करत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची सध्या उमेदवारांची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्याच अनुषंगाने चांदवड नगर परिषद सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक नऊ मधून अनुसूचित जाती प्रवर्गमधून मंगेश वामन केदारे तर त्याच प्रभाग क्रमांक नऊ मधून सर्वसाधारण महिला सय्यद सदफ साजिद हे दोन्ही उमेदवार भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. तसेच त्यांची निशाणी हाताचा पंजा असून हे आपल्या प्रभागातील राहिलेल्या विकास कामे पूर्ण करतील अशी ग्वाही त्यांनी दिली व अधिक माहिती दिली.
महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे सध्या संपूर्ण ठिकाणी उमेदवारांची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्याच अनुषंगाने चांदवड देखील यामध्ये नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झाली आहे आणि जो तो उमेदवार आपापल्या परीने ह्या निवडणुकीला आता सध्या सामोरे जात आहे. त्याच अनुषंगाने मी प्रभाग क्रमांक आठ मध्ये आणि प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जे अधिकृत काँग्रेस पक्षाकडून जी उमेदवारी करताय ते आपल्यासोबत आहे. त्यांनी आता या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून वंदन करून निवडणुकीच्या समोर कसं जायचं, नागरिकांच्या समोर कसं जायचं या संदर्भामध्ये आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहे, काही त्यांचे समर्थक आहे आणि स्वतः ते संपूर्ण चारही चारही उमेदवार या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी संपर्क साधणार आहेत. आपल्यासोबत मंगेश केदारे म्हणून आहे, त्यांच्याशी संपर्क साधणार आहे. काय सांगाल दादा तुम्ही?
मी मंगेश केदारे, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची उमेदवारी करत आहे. तरी माझ्या समस्या आहे की नाल्यांचे कामं, गटारे खूप आणि बरेच काही समस्या आहेत, त्या मी सोडवण्याचा प्रयत्न करेल. आणि मी स्मशानभूमीचे पूर्ण हे मंजूर करून आणलेले आहे.
याच्या अगोदर तुम्ही कुठल्या पक्षात काम करत होते?
याच्या अगोदर मी वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष म्हणून काम करत होतो.
या पाठीमागे तुमची काय संकल्पना आहे या वार्ड संदर्भामध्ये?
मी या वार्डाचा विकास आणि चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेल.
त्याचप्रमाणे आपल्या त्याच प्रभागमध्ये एक महिला म्हणून उभी आहे, त्यांची संपर्क साधणार काय सांगाल ताई तुम्ही?
नमस्कार, मी सदफ साजिद सय्यद, मी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार, प्रभाग क्रमांक नऊ. मी बस एवढंच सांगणार आहे. मी.
त्याच पाठमध्ये विशाखा जगताप ह्या देखील या ठिकाणी उभे आहे, त्यांची संपर्क साधणार आहे. ताई काय सांगाल तुम्ही?
मी विशाखा योगेश जगताप, मी काँग्रेस पार्टीतर्फे काम करणार आहे आणि ज्या ज्या सर्व महिलांच्या किंवा काही अडचणी असतील मी सर्व दूर करेन.
त्याचप्रमाणे विशाखा जगताप हे काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी करत आहे, मात्र त्यांचे जे घरचे त्यांचे पती जे आहे त्यांची संपर्क साधणार आहोत. ते कसे या संदर्भामध्ये त्या महिलेला निवडणुकीच्या संदर्भामध्ये काय मार्गदर्शन करणार आहे, कसे त्यांना पाठपुरावा करणार आहे, ते आपल्या सोबत आहे, त्यांची संपर्क. काय सांगाल दादा तुम्ही, तुमची पत्नी उभी केलेली?
माझे मिसेस विशाखा योगेश जगताप या आठमधून मी उभी केलेली आहे. आज पण आपण बघत आहात रस्त्याची काय परिस्थिती आहे, नाल्यांची काय परिस्थिती आहे. आपल्या बाजारवेसीपासून तर नगर परिषदपर्यंत कुठल्याही प्रकारचे महिलांसाठी व पुरुषांसाठी शौचालय नाही. आज दुसऱ्या उमेदवारासारखेच खोटे नाटे आश्वासन न देता राहिलेले पेंडिंग कामं आहे ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करील व पुढील कसे जास्तीत जास्त कामं आम्हाला करता येईल ते काँग्रेस पार्टीकडून ते पूर्ण करू.
त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांनी सांगितलं का प्रभाग क्रमांकामध्ये राहिलेल्या कामाच्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने करता येईल असे त्यांनी सांगितलं. मात्र त्यांच्या सोबतच परत एक आपले ॲडव्होकेट अनवर पठाण म्हणून सर्वांची परिचित आहे, जानकारी आहे, पक्षाची चांगली जानकारी आहे, नागरिकांची जानकारी आहे, त्यांची सोबत जात आहे, आपल्या सोबत आहे, त्यांची संपर्क साधणार आहे. सर नमस्कार, Dj Maharashtra News साठी तुमचं काय सांगाल तुम्ही या प्रभाग क्रमांकामधून निवडणुकीच्या प्रारंभ करता?
प्रथमतः नमस्कार सर्वांना. प्रभाग नंबर आठ आणि नऊ, आठ मधून मी स्वतः ब मध्ये उमेदवारी, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मी अनवर रमजान पठाण मी उमेदवारी करत आहे. माझ्यासोबत आठ आठामध्ये जगताप सौ जगताप विशाखा योगेश ह्या उमेदवारी करत आहेत. त्याचप्रमाणे नऊ नंबरमध्ये अधिकृत काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून केदारे मंगेश वामन आणि सय्यद सदफ साजिद, आम्ही असे चार लोक आठ आणि नऊ मधून हे अधिकृत काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी करत आहोत. आम्ही प्रभाग नंबर आठमध्ये यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार करून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आज प्रभाग नंबर नऊ या उमेदवारांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आज रोजी या ठिकाणी प्रचाराला सुरुवात करत आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की जनतेचा कौल हा काँग्रेसकडे आहे. भाजपाने गेल्या पंधरा वर्षामध्ये चांदवड शहराची काय अवस्था केलेली आहे हे सर्व नागरिकांना माहीत आहे. आणि या भाजपा भाजपाच्या या सरकारला किंवा या स्थानिक इथल्या बहुमताला जे स्थानिक नागरिक कंटाळलेले आहे आणि नक्कीच मला अपेक्षा आहे, मी जनतेमध्ये फिरतो आहे, जनतेचा कौल हा काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांसोबत आहे आणि निश्चित मी पुन्हा आपल्याला या निमित्ताने आवाहन करतो की आम्ही चारही उमेदवारांना भरभरून बहुमताने निवडून द्या आणि नगर परिषदेवर आपल्या समस्या सोडवण्यासाठी पाठवा.
त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांनी सांगितले का ज्या प्रभाग क्रमांक आठ असेल, प्रभाग क्रमांक नऊ मध्ये असेल, यांची संपूर्ण जी काही दैनावस्था झालीच असेल त्याच्या संदर्भात आम्ही करणार आहोत. परंतु आठ आणि नऊ नसून संपूर्ण चांदवड शहराचा विकास करण्यासाठी आम्ही काँग्रेस पक्षाने या ठिकाणी सर्व काम करण्याची तयारी घेतलेली आहे. Dj Maharashtra न्यूजसाठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव, संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.